तर तुम्हाला पण माहीत आहे मी काय भीमजयंती साजरी करत नाही आहे. भीमजयंतीच नाही, मी कोणता सण साजरा करत नाही आहे आणि का साजरा करीत नाही हाय सगळ्यांना भावनं बहिणींनो, काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हां, झालंच असं. तर मला भरपूर अशा कमेंट येतात की संगीता भीमजयंतीची तयारी काय आहे, भीमजयंतीची तयारी काय आहे, कपडे दाखवा, म्हणजे जे काय समजा घराला कलर हे मारलेलं. तर मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आले, काय माहिती आहे का, मी कोणता सण साजरा करीत नाही आहे, ना की भीमजयंती ना की दिवाळी, कोणताच कोणताच नाही करीत आहे. जसं मग बाळ गेलेलं आहे तसं मी कोणताही सण साजरा करत नाही, कारण की आपल्याला आनंदच नाही आहे त्या गोष्टीचा. जर आपलं समजा एवढं मोठं लेकरू गेलेलं आहे आणि ते किती का का म्हणा, तुम्ही म्हणता ना, काही लोक म्हणतात ना की काय चार लो चार दिवस रडते तर नंतर डबल खिदळतात हसतात, पण नाही, जे आपल्या मनामध्ये असते का ते आपण जगाला दाखवू शकत नाहीत, पण आपल्या मनामध्ये आहे ना ते लय म्हणजे लय दुःखदायक असते. आणि काय आपलं काय ते काय हे राहणार आहे आपल्याला, होय ते खुशी राहणार आहे ते हे करायचं. सांगा बरं तुम्ही, सण साजरा करायचा होय नाही ना. तर मग गेल्या बाईस कपडे घेतले होते, लेकराला कपडे घेतले होते बरं का. मी पण साडी शिवली होती, तुम्ही तर बघितली होती, व्हाईट कलरची साडी शिवली होती. आणि व्हाईट कलरची साडी शिवली होती ती कधी शिवली होती माहिती का? मी का भीमजयंतीला नव्हती शिवली, मी आधीच शिवून घेतली होती, म्हणजे चार पाच महिन्याच्या आधीच शिवली होती ती साडी. आणि मग म्हणलं आता चला, आता साडी शिवलीच आहे तर मग लगेच म्हणजे आता याच्यात भीमजयंतीमध्ये आपण ही व्हाईट साडी हे करून सही ना फोटो व्हिडिओ करू, म्हणजे असं नाही की बाबा मी याच्यामध्येच हे केली होती. तर दाजीनं एक हे घेतला होता, कुर्ता घेतला होता व्हाईट कलरचा, आणि लेकराला पण कुर्ती घेतली होती व्हाईट कलरची, निळी निळी पट्टी होती बघा त्या याच्यावर. ह्या बारीस काहीच नाही आहे, ह्या बारीस म्हणजे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एक तर एवढं मोठं पैशाचं नुकसान झालं भावांनो बहिणींनो, पाच साडेपाच लाख रुपये गेले, पुन्हा एवढी पच्ची झाली. आज ज्या लोकांनी देखत आपण समजा एवढं मान ताट करून सहीना मी एवढं हे करत होते, नाकाने वागत होते, आणि मला कोणी एक रुपया पण नाही दिला बरं का, खरी गोष्ट सांगायला. मला काही तायानी thank you so much ताई साहेब, तुमच्या ज्या कमेंटात मला तुम्ही एक ता एक ताई म्हणली की ताई तुमची तुम्ही त्यांना म्हणा की हे मी माझ्या कमाईवर कमावलेले, तर thank you बरं का ताई, thank you so much तुमच्यावाला. आणि खरी गोष्ट हे मी माझ्या कमाईवर कमावलेलं आहे, पण ज्याचे जे सांग पहिल्यापासून आमच्याकडे बघून दात काढायचे किंवा त्यांना वाटायचं की याने कधी सुधरू नाही, याने भिकारीच राहावात किंवा यांचं कधी चांगलं होऊ नाही. तर आज कुठंतरी ते हसायला लागलेत किंवा म्हणजे गाडी गेली एवढी मोठी, पैसा पण गेला एवढा मोठा, बदनामी झाली ती वेगळी गोष्ट, झालीच ना बदनामी. आज सगळ्या लोकांना माहीत झालं की हिनं गाडी घेतली आणि तो समोरचा व्यक्ती असा असा निघाला. मग मी म्हणजे रडले, हे केलं, तर मग थोडं वाईट वाटलं ना. पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट गेली, पोलीस स्टेशनला पण धिंगाणा झाला. हे सगळं एवढं विचित्र आहे, एवढं विचित्र आहे, तुम्हाला काय सांगू, खूप वाईट वाटतंय खूप, की आपल्यामध्ये जर ओळख म्हणजे समज नसन माणसं ओळखण्याची, समोरच्याला ओळखण्याची, तर मला वाटतंय आपण आहे ना माझ्यासारख्या स्पेशली माझ्यासारख्या बायाने तर घरातच बसून राहावा, ना कुठं बाहेर, ना कुठं चार लोकांमध्ये, ना की व्हिडिओ. तर मी हेच एक मनामध्ये एक हे करून ठेवलं आहे की मी याच्यानंतर ना जास्त सोशल मीडियावर राहणार आहे, ना की मी कोणाला बोलणार आहे, ना कोणी कोणी हाय हॅलो ताई बाई बोललं बी तर हा बाबा लांबूनच राम राम नमस्कार जे जे काय ना, खरे की खोटे भावना पण, कारण की नको, या जमान्यामधले लोक खूप वाईट आहेत हो. मग आणि हो, तुम्हाला वाटतं असेल की संगीता आता हे म्हणजे व्हिडिओ टाकायला, मी बरेच व्हिडिओ टाकले तर तर तुम्ही बघू शकता ते गेल्या वर्षीचे व्हिडिओ बरं का भावना बहिण, मी डाउनलोड करून सैना टाकले. तर आता मला कत्ताय पण मूड नाही आहे व्हिडिओ करायचा, कत्ताय म्हणजे कत्ताय पण मूड नाही आहे व्हिडिओ करायचा, कारण की माझं पूर्ण म्हणजे एवढं नुकसान झालं आहे, हां मी सांगू शकत नाही किती नुकसान झालेलं आहे. तर तुम्हाला खूप म्हणजे असं एक वाईट वाटतंय की अरे यार का कोण आहे का, मी म्हणलं काय काय माहिती झाड तोडले वाटते. उन्हाळ्यात कोण झाड तोडते का? किती वाईट गोष्ट आहे, उन्हाळ्यात नाही झो झाड तोडायला पाहिजे, कारण किती सावली देते ना ते. आता मला हे का हे पिंपळ तोडायचं आहे, हे बघा भावना बहीण, हे का किती मोठा पिंपळ आहे आपल्या दारात, तोडू वाटा नाही मला, का म्हणतो म्हणजे तोडायचं नाही मला, तो तोडू वाटा नाही. हे बघा हे असं नुकसान झालंय ना, हे बघा ना, हे का कसं झालंय बघा तुम्ही, हे बघा हे सगळे मुळे हे सगळं हे व्हायला लागले. तर त्याच्यामुळे मजबुरी आली तर मजबुरीनं तोडावं लागलाय. बाकी तसं तुम्हाला तर माहीत आहे मी निसर्गप्रेमी, मला असे झाडं वगैरे नाही तोड वाटत. तर गेल्या वेळेस घेतले होते थोडे म्हणजे असे लेकराला असे हलकेच होते, काही जास्त भारी नव्हते. पण ह्या वेळेस काय कपडे नाही ना, काहीच नाही आहे, काहीच नाही आहे घरामध्ये, गहू पण नाही. तर आता सध्या तुम्हाला काय सांगू, पहिली वेळेस म्हणजे असं झालं आहे की मी कधीच नाही झालं माझ्यासोबत असं, खरं सांगायला कधीच नाही झालं. भीम जयंतीच्या टायमाला मी दुसऱ्याकून ते पण दुसऱ्याकून राशनची ज्वारी घेऊन मी धुवून सेना ती दळून घेतली, दळून आणली आज सकाळी. एवढी तंगी चालली तुम्हाला काय सांगू, कारण की समोरच्याचे पैसे द्यायचेत माझ्या भावाचे, तुम्हाला मी सांगितलेलं दीड लाख रुपये, दीड लाख म्हणजे एक लाख सदतीस हजार होते जेव्हा सोनं मोडलं होतं का त्याच्यावर तेव्हा. मग आता सोनं वाढलं ते म्हणतो नाही मला मग मला पैसे नाही, मला सोनं करून द्यायचं तितकं. ठीक आहे बाबा, तेवढ्या पैशाने तेवढ्या पैशाचं मी व्याज देऊ लागले होते तीस हजार रुपये. ठीक आहे, काय बात नाही. बघा भावांनो, म्हणजे असं एक खूप हे वाटतंय. मी खरं सांगायचं तुम्हाला, मी एक नंबर चुती आहे. मी आज तोंडवर सांगते तुमच्या, माझ्यासारखी बावळट बाया कोणीच नाही ह्या जगात, कोणीच नसन ह्या जगामध्ये माझ्यासारखी बावळट बाया. माणसाने थोडं तरी असं बुद्धीनं चालायचं, माणसाने थोडं तरी. म्हणून मी हा निर्णय घेतलाय बरं का भावना बहिणो, मी काय जास्त आता याच्यावर सोशल मीडियावर नाही राहणार आहे, शक्यता मी बंदच करणार आहे. पण कसं वाटतंय माहिती आहे का भावना बहिणो, हे बघाय दर महिन्याला काय नाही येत, पण चार पाच महिन्याला सहा महिन्याला जे काही येते तर समजा पाच हजार सहा हजार ठीक आहे, तो संसाराला माणूस होय. आता हे संगीता अंकुश गायकवाड जे आपलं चॅनल आहे त्याचे एक वर्ष झालं भावना बहिणो, मला एक रुपया पण नाही भेटलेला. तुम्ही बघू शकताय, मग हे करू शकताय तुम्ही. तुम्हाला जर मग खोटं वाटलं असेल ना, तुम्ही ते हे करा, स बघा तुम्ही जे व्हाईट ऑफ स्टुडिओ दिसतंय ना, याने किती पेमेंट उचललाय, काय यायला किती हे भेटले, तो तुम्ही बघू शकताय. पण खूप वाईट गोष्ट आहे. आज जे ज्या लोकांसमोर मी नाकानी वागले, तोऱ्याने वागले, आज ते हसताय मला, माझ्या मागं नाव ठेवताय, माझ्या तोंडावरच नाव ठेवतात. मला म्हणतात की असं झालं तसं झालं, गाडी घ्यायची लायकी नाही, माझ्या तोंडावर बोलत. काय बात नाही, जाऊ दे. आपण जिद्द हारायची नाही कधी, कधी जिद्द कधी हे नाही करायचं. आपण ठाम राहायचो. आपण कधी काय कोणाचं वाईट केलं वे, हां, आपण आपल्या मेहनतीनंच होय. चला एवढंच सांगायचं होतं. लव यू सगळ्यांना भावना बहिणी, घ्या काळजी आणि करा मस्तपैकी भीम जयंतीची तयारी छान छान मस्तपैकी.